तर मित्रांनो, फायनली आम्ही आता आलो मंदिरा परिसरात. तिकडे वॉशरूमला गेलो तर तिकडे फ्रेश व्हायला काय नव्हतं. तर आता तो बोलला की ST स्टँडच्या इकडे जाऊ, तिकडे फ्रेश व्हायला वगैरे सगळे आहेत, आपण तिकडे जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, कपडे वगैरे चेंज करू आणि मग लाईनीत लागू. लाईन खूप मोठी दिसते मित्रांनो, बघू काय सुविधा आहे का दुसरी अजून, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. चला, फ्रेश व्हायल्याशिवाय काय वाटणार नाही मित्रांनो. जरा पाणी वगैरे मारायला लागेल तोंडावरती, तेव्हा जाऊन जरा आमचा तेज उठेल. खूप डल झाले स्किन आता उन्हातून चालून चालून. चला फ्रेश होतो, मस्त चेंज वगैरे कपडे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, फायनली कपडे वगैरे चेंज करून झाले आणि आता आलो आम्ही जरा जेवायला. बोललो पहिला काहीतरी खाऊन घेऊ आणि मग दर्शन करायला जाऊ, कारण की एवढं थकून वगैरे आलो सगळं ट्रॅक वगैरे करून, तर खूप म्हणजे खूप भूक लागली. मागवली बघा, थाली मागवली खायला, थाली खात आता. त्यात आहे चपाती, पापड, भात, डाळ, भाजी. संदेशने पण तेच घेतलंय. <laughs> आता खातो फटाफट आणि मग दर्शनाला जातो. दर्शनाची खूप म्हणजे खूप मोठी लाईन लागलेली आहे वाटतं. हो, काय नियोजन आहे त्याचा, फटाफट पहिला खाऊ आणि मग निघू. चला मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता दर्शनाच्या लाईनीत आम्ही जातोय. जास्त लाईन मगाशी मोठी होती, आता कमी आहे. आणि आम्ही हे बेल, भंडारा, नारळ वगैरे घेतलेलं आहे. बघू आता लाईन केवढी मोठी आहे, लाईनीतून जाऊ पुढे. चल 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 चल.
लोग तो पहन के आ रहे हैं, देखिए ना.
हे बघा, ओ नो, एवढी लाईन आहे इकडनं. इकडनं खाली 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 उतरायचं आम्हाला, खाली मंदिर आहे ते. आपण हे घेतलेलं आहे बेल भंडारा वगैरे. हे बेल आहे, गुलाबाचं फूल आहे, हार आहे, नारळ आहे आणि अगरबत्ती सुद्धा आहे. चला बघू पुढे जाऊ आणि दाखवू. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लाईनीत आम्ही उभे आहेत आणि लाईन खूप मोठी म्हणजे खूपच मोठी आहे. अजून टाइम लागेल वाटतं आम्हाला. बाकी सगळं तर घेतलं आहे, लाईनीत उभे आहे आता. पाहू अजून बहुतेक 1-1.5 तास लागेल. किती तास लागेल रे संदेश? हा, नो आयडिया. तरी आम्ही लाईन कमी होती तेव्हाच आलोय. मगाशी लाईन खूप म्हणजे खूपच जास्त होती. तर पाहू किती टाइम लागतो आम्हाला दर्शनाला. दर्शन घेऊन मग थोडंसं फिरू, फोटोज वगैरे काढू आणि मग परत घरी निघू मित्रांनो. तर मग तुम्हाला दाखवतो. मी लाईनीमध्ये राहिलेलो आणि लाईनीमध्ये बघा आम्हाला कोण भेटला. हा बघा, आमच्याच लाईनीत बसलाय, खातोय मस्त आणि बघतोय. कुठे गेला, कुठे गेला? उतरला मित्रांनो, गेला तो, गेला गेला तो, परत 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 उचलला, <laughs> परत आला. कुठे गेला? फळं घेऊन परत आला, इथेच आला. लय लांबीच आहे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. हा दुसरा डॉन तिकडे आहे. हा बघा दुसरा डॉन, दुसरा पण आहे. बघा मित्रांनो, यांची दहशत बघा. आणि हवा एक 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 पहिला घालून इथं बसलाय. हा बघा, बघतोय बघा कसं तो.
अजून पण आहेत, तिकडे पण आहेत, खूप सारे आहेत मित्रांनो माकड. चला राहून द्या त्यांना, त्यांचा एन्जॉय करून द्या. त्यांनी काय आपल्याला केला तर मस्ती करू त्यांच्यासोबत. मित्रांनो माकड बघा असा खात बसल्यात हा मँगो वगैरे. आणि सगळे इकडे पाडून गेलाय, चिकट चिकट लागते पायाला. पावसाळ्यातलं पाणी हा. तर मित्रांनो फायनली आम्ही अजून लाईनीतच आहे. इकडनं फक्त कळस दिसतोय तुम्हाला, कळस दाखवतो थांबा. हे बघा कळस. अजून खूप टाइम लागेल आम्हाला, अजून 800-900 मीटर लांब आहोत आम्ही. खूप म्हणजे खूप मोठी लाईन आहे मित्रांनो, बघू शकता हे बघा. तर जसं दर्शन होईल तसं बघू, मग घरी निघायचं की नाही ते पण सांगतो पुढे तुम्हाला. तुला व्हिडिओमध्ये बनेल. तर मित्रांनो फायनली आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. संदेश कसं वाटलं रे? तुझा किती तास लागले रे? 4 ते 5 तास? 4 तास. 4 तास प्रॉपर लागले आम्हाला मित्रांनो यायला. आणि आता प्रॉपर मंदिर दिसते, दाखवतो तुम्हाला मंदिर. आता मंदिरात जाऊ, मंदिरात तर कॅमेरा अलाउड नसेल आतमध्ये, आपण बाहेरून तुम्हाला दाखवतो. फायनली आम्हाला 4 ते 5 तास लागले पोचायला. हे बघा हे बाहेरचं आहे, तो फुल मुरझळला. चला तुम्हाला दाखवतो पुढे मित्रांनो.
महादेव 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 महादेव.
1 2 3 4 1 2 3.
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन वगैरे झालं आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती. मला अवघे 5 तास लागले पूर्ण दर्शन करायला आणि प्रॉपर दर्शन केलं. आणि बाकीचे आमचे मित्रसुद्धा आले होते, हरीश वगैरे, ते आमच्या लाईनीत पुढेच होते, पण ते खूप थकले, कंटाळले वगैरे मध्ये निघून गेले. त्यांनी जर आम्हाला जागा दिली असेल तर आमचं लवकर दर्शन झालं असतं. आम्ही दर्शन तर केलं. आता वाजलं 6. आम्ही लाईनीमध्ये लागलो होतो 1 वाजता, 1 ते 6 म्हणजे 5 ते 5.5 तास लागले आम्हाला. अजूनही गर्दी काय कमी नाही होत आहे, गर्दी तर वाढतच चालली आहे. आज संडे असल्यामुळे वाटतं गर्दी जास्त आहे. तर बाकी काय नाही, आता आम्ही प्रसादी वगैरे घेऊ, बघू. आता टाईम तर खूप झाला आहे, बहुतेक थांबू शकतो. जर काय साधन भेटलं जाण्याचं तर जाऊही शकतो, आता थांबू. आज जर थांबलो तर तुम्हाला अजून काय काय दाखवतो मी. चला मित्रांनो पुढे. तर मित्रांनो फायनली झालो फ्रेश वगैरे आणि <laughs> आम्हाला काय घर ये बाबू पंखा बंद कर, पंखा बंद कर पहिले.
आता बस करतो व्हिडिओ, आग लागली आता लोक सगळे जाते वांदे असते इथे. बंद बंद कर, बंद कर.
हे सांग रे काय ऑर्डर करताय?
भाजी चपाती दे दोन.
भाजी चपाती थाळी पूर्ण आपल्याकडे.
थाळी राईस नको होता.
राईस नाही घेतलं तर चार चपाती येतील थाळी.
चार चपाती, हा मग चालेल.
तसंच थाळी राईस घेतलं तर दोन चपाती, दोन भाजी, डाळ भात, लोणचं येते.
हा मग ते चपाती.
राईस नाही घेतलं चार चपाती येते.
हा.
ते करू का?
4 चपात्या कर, 2.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता थांबलो आहे परत इकडेच, कारण मुंबईला यायला ऑप्शनच नाही उरला. दर्शन करून खूप लेट झाला, 7 वाजले. तर इकडनं परत जाणार पुणे, पुण्यावरनं परत तिकडे तिकडे तिकडे. मग आज थांबलो, उद्या सकाळी निघू. ते एक हॉटेल घेतलं आहे, हॉटेलमध्ये जाऊन थांबलो. आता आलो जेवायला. आणि इकडे मित्रांनो लय थंडी, म्हणजे लय थंडी आहे भाई, कुडकुडलं आता. बघू आता तुम्हाला दाखवतो रूम वगैरे. आता जेवतो, खाऊन घेतो आणि भेटतो. तर मित्रांनो फायनली आता रात्रीचं आम्ही स्टे करायला थांबलो, जेवण वगैरे झालं आमचं. तर बोललो दर्शन तर झालं आपलं परत. तर आता वाजलेत 10. तर 10 परत एकदा खाली आलो मंदिराकडे. संदेश झोपला आहे कारण थंडी खूप म्हणजे खूप आहे. आणि तुमचा भाऊ कुठे ऐकते बघा, चड्डीवर फिरतोय. कसली थंडी, आता गरम व्हायला लागलं, शपथ हो, गरम होते. एवढी थंडी नाही वाटत, हलकी हलकी वाटते. तर परिसरात, मंदिर परिसरात परत आलो आहे, दाखवतो मंदिर परिसरात रात्रीचं कसं दिसतं तुम्हाला. चला मित्रांनो. तर मित्रांनो फायनली बघा आता आलो मंदिराजवळ. हे मंदिर तुम्हाला दाखवतो, मंदिर बघा. हे बघा आता बघा किती शांत, आता कोणच नाही ना, मंदिर बंद झालंय म्हणून. हे बघा, मला मंदिराचे रेखीव काम खूप आवडते. बघा ना काय दिसतंय. हे बघा, ही हनुमानाची मूर्ती, बाकीचं रेखीव काम. मगाशी आलो, फोटो पण नाही काढायला भेटले मित्रांनो आपल्याला. तेव्हा इकडं मगाशी होतं, फोटो सुद्धा काढायला भेटलं नाही. आता तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो, थांबा एक सेकंड. वा किती सुंदर वाटतं बघा मंदिर. ओ हा बघा एरोप्लेन, प्लेन चालला. मंदिर बघा किती सुंदर आहे. बघा मित्रांनो आता परिसरातच फिरतोय, खूप भारी परिसर आहे. बाजूला अजूनही मंदिरसुद्धा आहेत, हनुमानाचं मंदिर वगैरे आहे, परत गणपती मंदिर वगैरे सुद्धा आहेत. भारी वाटते बघा. इकडनं आम्ही एक्झिट झालो होतो, इथे गणपती मंदिर आहे, इकडे सुद्धा हनुमान मंदिर एक आहे, इथे सुद्धा एक हनुमान मंदिर आहे. खूप सारे मंदिरच मंदिर आहेत इकडे. हे बघा असं ना लांबून दाखवतो, देवीचं मंदिर आहे. आणि हे आपलं भीमाशंकर बघा. आणि हे बघा आपले बाप्पा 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 गणपती बाप्पा. भारी मित्रांनो, एकदम भारी वाटतं बघा रात्री आम्हाला. थांब बघूया संदेशला बोलून बघू काय करतोय. बघू जर संदेश आला तर संदेशला आपण घेऊन थांबा जातोय. आणि तुम्हाला मी हॉटेल सुद्धा नाही दाखवलं ना, इकडे काय तुम्हाला मी हॉटेलसुद्धा नाही दाखवलं ना, त्यांना हॉटेलसुद्धा दाखवतो. थांबा चला, आधी संदेशला भेटूया, संदेशला पण घेऊया आणि हॉटेल दाखवतो तुम्हाला आणि संदेशला घेऊन येतो. ट्राय करतो घेऊन यायचं, आला तर ठीक आहे. त्याला थंडी वाजते बहुतेक नाही येईल, पण तुम्हाला हॉटेल वगैरे दाखवतो कसं आमच्या हॉटेलमध्ये. जास्त मोठं नाही, छोटं हॉटेल घेतलं आहे. बोलो फक्त झोपायचं आहे आता, तर काय करणार, सकाळी परत उठून निघायचं आहे ना, तर झोपण्यासाठी फक्त घेतला.
चला हॉटेलमध्ये जाताना तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, फायनली बघा आम्ही हा रूम घेतला आहे आजचा स्टे करायला. बघा संदीप झोपला, <laughs> हा त्याचा बेड, हा माझा बेड. तर इकडे आलो, झोपतो. सकाळी लवकर उठायचे, 5 ते इस्ती आहे, इस्ती इस्ती इस्ती. थंडी तर वाजत नाही, पण पायाला सॉक्स घालून ठेवला जावा, थंड पडेल रात्री, खूप थंड पडणार आहे असं वाटतंय. चला मित्रांनो झोपतो, भेटतो तुम्हाला सकाळी. Good night. Good morning मित्रांनो, झाली सकाळ, उठलो आणि तोंड वगैरे धुतला. खूप म्हणजे खूप थंडी आहे. आता वाजले सकाळचे 7, आम्ही 5लाच उठलो. खाली येऊन बाहेरून बघतोय तो बस वगैरे होती, पण कुर्ला आणि कल्याणसाठी बस लागली होती, पण ते कुर्ला आणि कल्याण सोडायला आम्हाला दुपारचे 3 वाजत होते, 3-2. परत तिकडनं विरारला वगैरे निघणं खूप टाईम होत होता. मग बोललो आम्ही जसं आलो होतो ना ट्रॅक करत, तसंच बोललो परत ट्रॅक करून उतरू खाली गावात, गावातून काय ऑटो वगैरे भेटेल तिकडनं जाऊ आम्ही कर्जतला आणि कर्जतवरनं ट्रेन वगैरे करू. तर मित्रांनो आता आलो, नाश्ता वगैरे करतो. नाश्त्यासाठी इडली मागवल्या आणि पोहे मागवले, ते खाऊ आणि परत ट्रॅकला निघू. परत ट्रॅक तुम्हाला दाखवतो. आता सकाळी ट्रॅक करताना कसं वाटतं वरून ना, वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. थंडी खूप आहे, खूप म्हणजे खूपच थंडी आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आता सगळं. मी मागला मेंदू वडा, मेंदू वडा खाऊ आणि मग निघू पुढे. चला चला आधी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो फायनली नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही निघालो परत आमच्या वाटेने. हे पाहू शकता आम्ही करतो टाटा बाय बाय आणि आता परत चाललो ट्रॅकसाठी. तर ट्रॅकिंग परत आमची चालू करू. थंडी जरा वाटते आहे, एवढी नाही आता. रात्री म्हणजे रात्री झोपलो होतो ना तेव्हा खूप थंडी होती, आता थंडी उतरली आहे तशी. आता आम्ही परत आमच्या वाटेने निघू, चालत चालत ट्रॅक करून उतरू खाली आणि खाली गावातून काय भेटतंय का बघू जायला. हे बघा ते परत पार्किंग लॉटमध्ये आम्ही आलो. इथून आता चालत चालत निघू पुढे. इथून ना रस्ता आहे ना? नाही, इकडनंच आहे. चला तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो थोडा. तर मित्रांनो काल बघा आम्ही इथून पण गेलो, पण इथे तुम्हाला हे दाखवायचं राहिलं तर आज जात नाही, जायचं आहे घरी आम्हाला. खाली ट्रॅकिंग करत उतरतोय, ते काहीतरी आहे वाटतं एक गार्डन टाईप सारखं बघा. आता आम्ही जातो खाली खाली खाली. सकाळचा व्ह्यू किती मस्त दिसतोय. थंडी तर खूप आहे आणि खाली काहीच नाही दिसत, पूर्ण धुके धुके बघा. आम्ही पूर्ण कोकण कड्यावरती आहे, वरती एकदम खालचं काहीच नाही दिसणार, काहीच नाही. बघा किती भारी वाटते एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि ते सूर्य आता उगवतोय आणि आम्ही आमचं स्पीकर चालू करतो. चला तुम्हाला मध्ये मध्ये भेटतो.
ओ याड लागल याड लागल याड लागल, देवा तुझ्या नावाचं लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल. आणि मित्रांनो फायनली आम्ही एक डोंगर केला क्रॉस. आता चालत चालत आलो, आरामात आलो. हा बघा, हा डोंगर आहे तो आम्ही क्रॉस केलेला आहे एवढा मोठा. तेवढा टोकेवरनं आलो, ते दिसतंय टोक, तिकडनं आलो आम्ही, तिकडे एवढा खाली. आणि आता अजून जायचं आहे आम्हाला पुढे, खूप चालायचं आहे अजून. अजून एक डोंगर उतरायचं आहे, मग खाली गावात अजून चालत जायचं आहे. तिकडनं मग जे रिक्षा किंवा काय भेटेल त्याच्याने मग आम्ही जाऊ कर्जतला. आणि मग कर्जतवरनं ट्रेन पकडून बस, जशी ट्रेन भेटेल तशी पकडून जाऊ. चला तुम्हाला पुढे भेटतो. तेव्हा किती मस्त पाणी बघा, पाणी पाणी पाणी, झिंपाक झिंपाक चाक झिंपाक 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 चाक झिंपाक झिंपाक. ओ शॅडो बघा माझी शॅडो, चिंकी चिकी चिंकी चिकी चिंकी चिकी चिंग चिंकी चिकी चिंकी चिकी चिंकी चिकी चिंग. <laughs> मजा येते खूप. संदेश पुढे पुढे पळत चालला खूप. इथे आपण विहिरीसाठी आलो होतो, ते विहीर आहे पुढे.
चला पुढे जातो, मला दाखवतो पुढचं. बघा किती सुंदर मोकळ्या ठिकाणी आलोय बघा, काय दिसतंय बघा. आणि आपली शॅडो याव बुंचाक बुंचाक बुम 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 बागो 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 बागो. आणि ते दादा काल मॅगी बनवत बसला होता, आज मॅगीवाला पण नाही, कोण पण नाही. निसर्ग बघा, निसर्ग काय दिसतंय यार. किती हवा सुटल्या मस्त. आता थंड पण नाही वाटत आहे, गरम पण नाही वाटत आहे. हा हा. चला जाऊ खाली आमच्या दिशेने, आम्हाला पुढे अजून खूप जायचं आहे. चलो चलो मित्रांनो, परत येता येता बघा आम्ही आलो पाण्याजवळ. जरा पाणी वगैरे पिऊ मस्त. हा काय गार गार पाणी आहे मित्रांनो, तिकडनं वरतून येते पाणी आणि नॅचरल पाणी आहे, खूप चांगलं असतं. चला पाणी पितो आणि पुढे जाऊ. फटाफट पाणी पितो, शुद्ध पाणी आहे मित्रांनो, शुद्ध एकदम. चलो पाणी पिऊ. तर मित्रांनो फायनली आम्ही परत आलो बाप्पा. बघा बाप्पाचं मंदिर, इथूनच आम्ही आलो होतो वरती. स्टार्टिंग केलं होते बाप्पाचं दर्शन करून, आता एंडिंगसुद्धा करते बाप्पाचं दर्शन करूनच. चला गणपती बाप्पा मोरया. जातो आता आम्ही घरी, भेटू परत पुढच्या वर्षी. चला बाप्पा बाय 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 बाय. तर मित्रांनो फायनली आलो खाली. हे बघा एवढं डोंगर चढून आलो आम्ही. बघा तो डोंगर तर कडा दिसतो एकदम तिकडनं, एवढा हा तो डोंगर, तो डोंगर, मग एवढा खाली उतरून आलो आम्ही. आता तिकडे गावात जायचं आहे, त्याच्याशिवाय आम्हाला काय साधन नाही भेटणार घरी जायला. चाललो आता साधन शोधायला. चलो let's go ठीक ब्रो. इथं मस्त बघा, इथे एक पाणी वाहतंय. पावसातून किती मस्त सुंदर दिसत असेल ना हा ब्रिज, आणि खालून असं पाणी वाहतंय एकदम खतरनाक क्लास एकदम. तिथून जाऊ सरळ तिकडे गावाकडे, तिकडे गाव आहे, तिकडनं आम्हाला साधन भेटेल घरी जाण्यासाठी. कर्जतला जाऊ, कर्जतून ट्रेन पकडू, ट्रेन डायरेक्ट घरी. तर चला मित्रांनो पुढे जाऊ आता आपण. पुढे जा बघू काय काय भेटतं, तुम्हाला सगळं दाखवणार. आज घरी जाईपर्यंत पूर्ण ब्लॉग चालू होणार आहे आपला, टेन्शन नाही घ्यायचा. मोठा येईल, 2 3 4 पार्ट येतील पण करायचं.
बोल. तर मित्रांनो, फायनली आता आलो कर्जत स्टेशनला आणि तुम्हाला मध्ये काय गाडीने वगैरे आलो तर दाखवता नाही आलं. कारण झोपलो, झोप लागली डायरेक्ट गाडीत बसलो. तर आम्ही आधी आलो तिकडनं टमटमने, टमटमने आम्हाला एका गावाला सोडलं. तिकडनं परत दुसरी गाडी चेंज केली, तिकडनं पुढे आलो आता कर्जत स्टेशनला. तर कर्जत स्टेशनमध्ये आता आम्हाला ट्रेन चेंज करू मग कल्याणला, कल्याणवरनं मग दुसरी ट्रेन पकडून डायरेक्ट वसई. बघू आता अजून पुढे किती मिनटं. 12:30ची तर ट्रेन आहे. जसं आम्ही ट्राय करतोय की फटाफट फटाफट जाऊन घ्यावं, ट्रेन पकडावं आणि निघून जावं घरी. तुला भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, फायनली आता पोचलो विरारला. तर चालत चालत चाललो आहे घरी. पोचायला बघा किती टाईम लागला. वाजले आता 3:30 वाजायला आले. निघालो किती असं आता आम्ही 7:07ला तिकडनं चालतं. अगर जर आम्ही बस पकडली असती ना तिकडनं मित्रांनो, तर खूप म्हणजे खूपच टाईम झाला असता. आणि त्याच्यात मग आम्हाला 3 वाजता आम्ही कुर्ल्याला पोचलो असतो. पण काय माहीत अचानक डोक्यात काय प्लॅन आला, आम्ही बोललो ट्रॅक करता जाऊया आणि ट्रॅक करता आलो. थोडेसे माझे तर पाय अजून दुखत नाही, पण थोडंसं असं वाटते, जाणवते की दुखणार आहेत रात्री. तर आता घरी जाऊ, फ्रेश वगैरे हो, मस्त आंघोळ वगैरे करू, मग व्हिडिओ एंड करतो. आता जातो आधी घरी, मग तुमच्याशी बोलू काय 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 केलं, काय काय कसं जायचं ते सगळं तुम्हाला सांगतो मी. आधी घरी पोचतो फटाफट फटाफट, खूप गरम होतं आहे, जेवायचं सुद्धा भूक लागली आहे. पहिले जाऊन फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगायला व्हिडिओ ऑन केला की जस्ट आता विरारला पोहोचलेलो आहे. तर पोचून घरी पोचायला फक्त 10 मिनटं लागतील. 10 मिनटात पोचू घरी आणि मग तुम्हाला भेटतो. चला.
तर मित्रांनो, फायनली मी विसरून गेलो, भीमाशंकरचा ब्लॉग आपला चौथा part number 3, sorry fourth नाही, part number 3, part number 3 shoot केलेला, म्हणजे सगळं शूट केलेलं मी, पार्ट 3 बनवले त्याचे, पण आपला ब्लॉग अँड करायचा तसाच राहून गेला. कालच आलो घरी आणि आज लास्टचा पार्ट शूट करतो आहे. तर मित्रांनो, गेलो होतो भीमाशंकरला. भीमाशंकरला आम्ही गेलो, पहिलं इथून गेलो वसईला, विरारवरून गेलो वसईला, वसईवरनं ट्रेन पकडून गेलो कर्जतला, कर्जतवरून आम्ही रिक्षा करून गेलो. तर जाताना आम्हाला खूप खर्च झाला, पण येताना कळलं की कमी खर्चात आपण कसं जाऊ शकतो भीमाशंकरला. तर येताना ना आपण कोणता गावाचं नाव विसरलो, अरे काय गावाचं नाव विसरलो मी. त्या गावात आम्ही डायरेक्ट गेलो होतो कर्जतवरनं, बरोबर. मग येताना आम्ही त्या गावात ट्रॅक करून उतरलो आधी खाली, तिकडनं टमटम पकडली, तिने 20 रुपये घेतली पर पर्सन आणि आम्हाला अजून एक गावात नेऊन सोडलं. त्या गावातून दुसरी टमटम चेंज केली आणि डायरेक्ट आलो कर्जत स्टेशनला. तर तुम्हाला तसं यायचं असेल तर तुम्ही 80 रुपये पर पर्सन 80 रुपयामध्ये तुम्ही ट्रॅकिंगपर्यंत पोहोचू शकता. तर तसा एक रस्ता आहे, त्याच्यातून तुम्ही जाऊ शकता. आणि वरती हॉटेल वगैरे जर घ्यायचं असेल तर लवकर जाऊन घ्या, म्हणजे 7-8च्या दरम्यान घेऊन जा. जर तुम्ही दोघं तिघं असाल तर तुम्हाला 500 पर पर्सन 500 रुपयात एक रूम भेटून जातो. तर आम्ही ज्या 8-9 वाजताच्या नंतर बघत होतो ना, जेवढी येत होते सगळ्यांना ना 2000, 3000, 2000, 3000पासून रूम चालू होते. तर जर जेवढ्या लवकर जर तिकडे थांबायचा प्लॅन असेल तर लवकर जाऊन तुम्ही हे करत जा, रूम वगैरे घेत जा. आणि दर्शन वगैरे खूप मस्त झालं, खूप एन्जॉय केला, खूप फिरायला वगैरे भेटला, खूप मोठा ट्रॅकिंगसुद्धा होता. आणि जर तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं, जर तुमचा मोठा ग्रुप असेल ट्रॅकिंगचा तर सगळे जे चालणारे असतील तर ठीक आहे, तुम्ही फटाफट फटाफट चढू शकता, 2 ते 3 तास लागू शकतात. जर खूप मोठा ग्रुप असला आणि चालणारे कोण नसेल तुम्हाला 4 ते 5 ताससुद्धा मित्रांनो लागू शकतात. आणि हॉलिडेच्या दिवशी तर जाऊच नका, कारण खूप गर्दी असते. आम्हाला स्वतःला दर्शनाच्या दिवशी, रविवार होता ना, दर्शनाच्या दिवशी पूर्ण 5 तास लागले, 5 तासच्या वरती झाले तेव्हा आमचं दर्शन झालं. आणि बाकी खूप एन्जॉय केला भीमाशंकर वगैरे. आता आपल्याला आज नवीन ब्लॉग येणार आहे, तर अजून ट्रॅकिंगला जायचं वगैरे, तर प्लॅन बनतो आमचा अजून नवीन नवीन ठिकाणी जायचा, ते तुम्हाला दाखवतो. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून जावा. चला भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
बर का, एक गोणी आहे, गोणी.
चला भेटू पुढच्या व्हिडिओ.